आज अवघ्या महाराष्ट्राचा सर्वात मोठा उत्सव देवशयनी आषाढी एकादशी. या निमित्त श्री विठ्ठलाची पताका खांद्यावर घेऊन पंढरीत आलेल्या एका Warkari शेतकऱ्याने विठुरायाला केलेली आषाढीची प्रार्थना प्रसिद्ध कवी Indrajit Bhalerao यांनी शब्दांकित केली असून या कवितेचे अभिवाचन केले आहे विनोद जैतमहाल यांनी. ही प्रार्थना खास Vitthal भक्तांसाठी घेऊन आले आहे दैनिक आधुनिक केसरी. ऐकूया आषाढीची प्रार्थना. विठ्ठला, धरणीच्या कुशीत बीज ओपून आम्ही धाव घेतली आहे तुझ्याकडं. आता तूही थोडा जाऊन ये आमच्या शेताकडं. ढगांचा मृदंग घुमव, मेघमल्हाराच्या तारा छेड, झंकारू दे जलधारा, वारा वाजवील चिपळ्या. धरतीतलं बीज दोन हात जोडून बाहेर येईल तुझ्या स्वागतासाठी. आम्ही वारीत घालू रिंगण, तू टाळ आमच्या रानावरचं इघीन. आम्ही वारीत खेळू पावली, तू धाड आमच्या रानावर ढगांची सावली. आम्ही वारीत गाऊ हरिपाठ, आमचं पीक उभं राहू दे ताठ. आम्ही Pandharpur आत पोचू त्याच्या आदल्या दिवशी तूही तिथं येऊन थांब. कावऱ्या बावऱ्या रुक्मिणीला काहीतरी कारण सांग, किंवा खरं बोललास तरी ती तुला समजून घेईल. भक्ताच्या संकटात धावून जायला ती तुला अधूनमधून Pandharpur सोडायला सांगतच असते. असं म्हणू नकोस की तुझी मालकीन तुझ्या संग, माझी मालकीन Pandharpur आत. तुझ्याकडं देवा विमान आहे उडत जाऊन परत यायला. महिनाभर तोडत असतो आम्ही पाय इथवर यायला. Ekadashi ला उराउरी Pandharpur आत भेटू, अबीर बुक्का लाह्या फुटाणे एकमेकांना वाटू. चंद्रभागेत बुडी घेऊ, वाळवंटात उडी घेऊ, डोळाभर जत्रा पाहू, रात्री कीर्तनात न्हाऊ. टाळ मृदंगाने दुमदुमवू पंढरी, मग आनंदाने परतू घरी. आम्ही परत जाऊ तेव्हा तुझी पताका खाली ठेवू, रानाची पताका खांद्यावर घेऊ. तोपर्यंत रानाची पताका देवा तुझ्या खांद्यावर आणि तुझी पताका देवा आमच्या खांद्यावर. हा खांदेपालट नीट होऊ दे, वर्षभरासाठी आमच्या काठवटीत पीठ येऊ दे. हा खांदेपालट नीट होऊ दे, वर्षभरासाठी आमच्या काठवटीत पीठ येऊ दे.